वरळीत मतदानाच्या दिवशी एका पत्रकावरून मोठा राडा झालाय, ज्यामुळे मनसेचे कार्यकर्ते संतापलेत. राज ठाकरे यांच्या सहीचं एक खोटं पत्रक मतदारसंघात व्हायरल केलं जात असल्याचा आरोप मनसे उमेदवार संदीप देशपांडे यांनी केलाय. मनसेनं वरळी शिंदे गटाच्या शिवसेनेचे उमेदवार मिलिंद देवरा यांना पाठिंबा जाहीर केल्याचं एक पत्रक व्हायरल केलं जात असल्याचं मनसैनिकांनी म्हटलंय. हे पत्रक शिंदे गटाचे शाखा प्रमुख राजेश कुचळे यांच्याकडून व्हायरल केलं जात असल्याचा आरोप संदीप देशपांडे यांनी केलाय.
शिवसेनेचे शिंदे गटाचे शाखा प्रमुख राजेश कुचळे हे खोटा प्रचार करतायत की मनसे हे शिवसेनेला समर्थन करते, यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, हे लोक हरणार आहेत म्हणून अशा प्रकारचा प्रचार करतायत. या कुठल्याही खोट्या प्रचाराला बळी पडू नका अशी माझी आपल्याला नम्र विनंती आहे. आणि या शिवसेना शिंदे गटाच्या शाखा प्रमुखाविरोधात आम्ही तातडीने पोलीस स्टेशनला आणि निवडणूक आयोगाकडे तक्रार करीत आहोत, याची आपण नोंद घ्यावी.
खोट्या पत्रकाच्या वरळीतील या प्रकरणावर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही संताप व्यक्त केला.
अशा प्रकारचं कुठचंही पत्रक काढलेलं नाही मी, कळलं का? आणि असं काढणार पण नाही. मुळात ज्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते ना त्यांना या मी आत्ता पाहिलं ते पत्र, कळलं का? ज्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते, ज्यांना विश्वास नसतो आपण निवडून येण्याचा तर सोडाच, पण मतं मिळण्याचा, तेच असल्या काहीतरी गोष्टी करत असतात आणि ह्यांनी काही फायदा होणार नाही. वरळीकर सुज्ञ आहेत, त्यांना या गोष्टीची पूर्ण कल्पना आहे आणि अशा प्रकारचा कोणताही पाठिंबा त्या शिवसेना शिंदे गटाला दिलेला नाहीये. आम्ही आमची निवडणूक लढवतोय. मला असं वाटतं मतदारांनी देखील या गोष्टींवरती विश्वास ठेवू नये कोणत्याही बाबतीत, त्यांच्यापर्यंत पोहोचेल, पण ही गोष्ट खोटी आहे.
दरम्यान या प्रकरणी संदीप देशपांडे यांनी तक्रार दाखल केली असून कारवाईची मागणी केली आहे आणि अशा घटनांमुळे वरळीतील राजकीय वातावरण आता तापलेलं पाहायला मिळतंय.